बक्षीस पात्र होणार आहे. निश्चित आपण पाहतोय सर्व्हिस चेंज झालेली आहे. पिवळ्या शर्ट वरती जो खेळाडू आहे त्यांनी महाराष्ट्राचं आणि पॉइंटची 5, दुसऱ्या पॉइंटची देखील भरती झालेली आहे. 7-5. जबरदस्त सामना, नॉकआउट पद्धतीचा सामना. जिंकेल तो बक्षीस पात्र ठरेल, जो संघ पराभूत होईल तो थेट घरी जाणार आहे. 8-5. खूपच चांगला सामना. 5-9 अशी गुणसंख्या झालेली आहे आणि सांगायची गरज नाही, पंच समोर आहेत. शांत पद्धतीचा खेळ चालू आहे. जो संघ जिंकेल तो स्पर्धेमध्ये टिकून राहणार आहे आणि जो संघ पराभूत होईल तो निश्चितच घरचा रस्ता मोकळा होणार आहे. एक चांगला या ठिकाणी एक तेरी तो एक मेरी अशा पद्धतीचा संघ दोन्ही क्रिकेटमध्ये रवींद्र जडेजा जर्सी क्रमांक 8 क्रिकेटमध्ये रवींद्र जडेजा आणि 9 नंबर जर्सी क्रमांक संजू सॅमसन. दर्जेदार अशी कामगिरी होत आहे दोन्ही 8. एक जबरदस्त अशा सामन्यांचं आयोजन या ठिकाणी मावळा ग्रुप वांगी तर्फे करण्यात आलेलं आहे. यशस्वीरित्या वर्ष दुसरे, पर्व दुसरे, मोठमोठे संघ या ठिकाणी भिडण्यासाठी लढण्यासाठी आलेला आहेत. आपल्या खेळाच्या जीवावरती चांगला भिडला होता गाडगे म्हणून एक 11 वर्षाचा चिमुरडा असा मुलगा, त्याने मात्र त्याच्यावरती बक्षिसाची खैरात झालेली आहे. निश्चितच पण व्यतिरिक्त टाइम आउट एक्स्ट्रा मिळणार नाही.
आता मात्र पॉइंट मध्ये बढती घेतलेली आहे ती पंढरपूर संघाने. दोन्ही संघ तुल्यबळ संघ. सामना कसा असावा तर सामना समोर चालू आहे असा असावा. लाल मातीच्या या मैदानामध्ये रंगतदार अवस्थेमध्ये सामने. आता मात्र नेटमॅनने एक चांगली भूमिका बजावलेली आहे. निश्चितच एक देखील चेंडू त्याने सोडलेला नाही आतापर्यंत. त्याची तारीफ करेल तेवढं थोडंच आहे, कौतुक कराल कौतुक पात्र आहे. आता मात्र पुन्हा एक तालुके एका जिल्ह्यामधील दोन्ही तालुके, सोलापूर जिल्ह्यामधील दोन्ही तालुके लढत लढत देत आहेत. What a shot! एक चांगला जबरदस्त असा खेळ होत आहे. निश्चितच दोन्हीकडील देखील नेटमॅन चांगले आहेत. वांगीमधील खेळाडू देखील एकदम नजरा लावून यांचा खेळ पाहत आहेत, कारण त्यांना देखील माहिती आहे practice man is perfect man. आणि खूपच चांगला चांगला सामना, दर्जेदार सामना, प्रेक्षकांना पाहण्याजोगा सामना. अक्षरशः एक तरी तो एक मेरे अशा पद्धतीने 13-8, 13 क्रमांक जर्सी हाफ डुप्लेसिस. शांत असा खेळ. आणि आता बार्शी संघाने बराच वेळ झाला पॉईंट घेतलेला नाही. यांचा देखील खेळ चांगला चालू आहे. सर्वच खेळाडू तोलामोलाचे असे खेळाडू आहेत. सर्वच खेळाडू दुखणे एक म्हणले तरी वावगे ठरणार नाही.
लावून धरा, लावून धरा.
खेळामध्ये एका खेळाडूवरती डिपेंड न राहता हा खेळ सर्व खेळाडूंचा मिळून खेळ आहे. त्याला तर संघाची कामगिरी म्हणलं जातं. आणि सर्व्हिसला फायदा झालेला आहे. पुन्हा एकदा सुरुवात होत आहे आणि पुन्हा कोर्टमध्ये भिडताना एकमेकास गायडन्स करून, एकमेकास सांगून बोलते करत आहे, एकमेकांना मोटिवेट करत आहेत, गायडन्स करत आहेत. फटके देखील एक देखील चुकीचा फटका मारत नाही, फटका मारण्यासाठी तयार नाही, परंतु 9 झालेले आहे. 9-13. निश्चितच वांगी खेळाडू देखील उगाच दोन तालुके भिडत नाहीत, जास्त जास्त अंतर देखील नाही करू शकत, कारण आपण पाहिलं सलग 3-3 4-4 पॉईंट घेतलेले आहेत. 14-9. सुंदर असा खेळ मैदानामध्ये चालू आहे. उत्कृष्ट दर्जेदार असा दोन्ही संघाकडून, दोन्ही संघातील खेळाडूंकडून खेळ चालू आहे. संघ 10, 10-14.
क्या रे सर?
पंचांचा निर्णय अंतिम राहील. योग्य तो न्याय तुम्हाला निश्चितच भेटेल. या वांगीनगरमध्ये एक चांगलं जास्त वेळामध्ये जास्त वेळ जात असतो, कारण दोन्ही संघ एक कमालीचे संघ आहेत, जबरदस्त संघ आहेत. सर्व्हिस वरती देखील चेंजिंग मारता 10. पंचांना सूचना असतील की पॉईंट लगेच सांगत चला. 15-10. जास्त काळ चेंडू हवेमध्ये जात आहे. दोन्हीकडून अटॅक, एक चांगला अटॅक, जबरदस्त अटॅक होत आहे. सुपर में बहुत ज्यादा ऊपर परफॉर्म. महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू मैदानामध्ये लढत आहे, परंतु समोर देखील त्याच ताकदीचा संघ आहे. जबरदस्त ताकदीने खेळलेला चेंडू,
टेकन आहे रे, टेकन आहे रामा.
एकदम टायर असा सामना. आता मात्र किती बार्शीचा संघ, परंतु आतापर्यंत टक्कर दिलेली आहे पूर्णपणे.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे. एक चुरशीचा सामना. सर्व दोन्ही संघ तुल्यबळ संघ.
ओ, इथं टाकतंय डावघरचे आहे का?
बघूया कोण कोणावरती भारी पडत आहे. पंढरपूर का बार्शी? पंढरपूर का बार्शी आहे. जर आता मात्र चेंज घेऊ शकले नाही तर मात्र सामन्याच्या मधून बाहेर जाऊ शकतो संघ. चला, पुढचा सामना होणार आहे मोहोळ वर्सेस कन्नड. मोहोळ आणि कन्नड दोन्ही संघ.